जय जय रघुवीर समर्थ. कधी कधी आयुष्यात अशी ही वेळ येते की आपल्याला असं वाटतं की केव्हा हे माझे दिवस दूर होतील, का पुन्हा त्याच त्याच अडचणी, तेच तेच संकट माझ्या आयुष्यात येत आहेत. एक झालं की दुसरं संकट हे समोर येऊन उभंच असतं. हे सगळं केव्हा संपेल? मी आता हे सहन नाही करू शकत. प्रत्येक वेळी नवीन प्रॉब्लेम माझ्या समोर येऊन उभा असतो, असं प्रत्येकाला वाटत असतं. तर भक्तांनो, दुःखाची चार कारणे आहेत जे की मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तुम्हाला माहीत आहे का, या चार कारणांमुळेच आपल्या आयुष्यात दुःख हे नेहमीच येत असतात. तर भक्तांनो, ती चार कारणे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. दुःखाचं पहिलं कारण आहे, ते कारण म्हणजे आपल्याला नात्यांमुळे दुःख येते. आपलं ज्यांच्याशी नातं असतं त्यांच्याशी आपलं भांडण होतं किंवा अजून काहीतरी कारण असू शकतं. बऱ्याच जणांना नात्यामध्ये धोका मिळालेला असतो, त्यामुळे ते आयुष्यात खूप दुःखी असतात. ते त्याच गोष्टींचा इतका विचार करतात की त्यांना त्या गोष्टीमधून बाहेर पडताच येत नाही. ते फक्त त्यांचा विचार करतात जे त्यांच्यावर प्रेम करत होते, पण त्याला त्याची काहीच पर्वा नसते. म्हणून त्यांचा विचार करण्यापेक्षा जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांचाच नेहमी विचार करा. तुमच्या आई वडिलांचा विचार करा, कारण या आजच्या युगात आई वडिलांशिवाय निस्वार्थ प्रेम कोणीच करू शकत नाही. आई वडिलांचं प्रेम सोडलं तर बाकीच्या प्रेमासाठी काही ना काही द्यावंच लागतं. खरोखर जे आपल्यावर मनापासून प्रेम करतात त्यांच्याकडेच फक्त लक्ष द्या. आणि असे जर काही झालेही असेल तर त्याला तुमच्या जीवनाचा एक भाग समजून त्याला पूर्णपणे विसरून जाण्याचा प्रयत्न करा, कारण त्याच गोष्टी आठवून तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. जेवढ्या लवकर ती गोष्ट तुम्ही विसरून जाल तेवढ्याच लवकर तुम्ही खूप आनंदी राहायला लागाल. तर भक्तांनो, आता दुःखाचे दुसरे कारण. दुसरे कारण म्हणजे काही लोक पैशांमुळे दुःखी असतात. त्यांच्या आयुष्यातल्या अडचणी, त्यांच्या आयुष्यातला तणाव हा फक्त आणि फक्त पैशांमुळेच असतो. तर काहींना काम मिळत नाही, तर काहींचं काम नीट चालत नाही किंवा काही जणांच्या कामात खूप प्रॉब्लेम्स येऊन जातात. कधी खूप खर्च येऊन जातो, कधी काय होते तर कधी काय होते, त्यामुळे त्यांना खूप टेन्शन येतं.
मित्रांनो, आता दुःखाचं तिसरं कारण. तिसरं कारण म्हणजे काही जणांना त्यांच्या शरीरात काही आजार होऊन जातात, त्यांना काही ना काही त्रास होतो, त्यामुळे ते पैसे असताना सुद्धा चांगले जीवन नाही जगू शकत. बऱ्याचदा खाण्यापिण्याच्या गोष्टी ते खाऊ नाही शकत, असा त्यांना खूप शरीराचा त्रास होतो, त्यामुळे त्यांना पण खूप दुःख वाटतं. मित्रांनो, आता दुःखाचं चौथं कारण. चौथं कारण हे या सगळ्याच दुःखावरचं आहे आणि ते कारण म्हणजे मानसिक त्रास, आपल्या मनाचे दुःख. आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टींना आपण आपल्या मनाशी एवढं अटॅच करून घेतो की ते मन त्याच गोष्टींच्या विचारामध्ये नेहमी अडकून राहतं, तेच तेच विचार करत असतं. मित्रांनो, नीट विचार करा, आपल्या आयुष्यात कुठलाही प्रॉब्लेम असो त्याचा आपण पुन्हा पुन्हा विचार करतो आणि त्यामुळेच आपल्याला आणखी जास्त त्रास होतो. सारखं सारखं झालेल्या गोष्टीचा म्हणजेच भूतकाळाचा आपण विचार करतो आणि तसेच पुढे काय होईल म्हणजेच आपण भविष्याच्या विचारात गुंतून पडलेलो असतो आणि यामुळेच आपलं दुःख अजून वाढत जातं. किती ते दुःख, नात्यांचं दुःख, पैशांचं दुःख, आपल्या आरोग्याचं दुःख, या दुःखाचा आपल्या जीवनावर सर्वात जास्त प्रभाव तेव्हाच पडतो जेव्हा आपण आपल्या मनाशी हारून जातो. मित्रांनो, जेव्हा आपण मनाशी पूर्ण हारून जातो की आता मी काहीच करू शकणार नाही, जेव्हा आपण विचार करतो की आता सगळं काही संपलं आहे, आता काहीच नाही उरलं, आता माझ्याकडे इतकं दुःख आहे, इतके दुःख मला मिळाले आहे जीवनात की आता माझी काही करायची हिंमतच नाही. भक्तांनो, आपल्याला जेव्हा असं वाटतं, आपण मनाशी जेव्हा हारून जातो तेव्हा फक्त ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. एक व्यक्ती त्याच्या मुलासोबत नदी किनारी फिरत होता आणि फिरता फिरता तो विचार करत होता, कारण त्याच्या आयुष्यात त्याला खूप दुःख होतं आणि तो व्यक्ती त्याच दुःखाचा विचार करत होता. तो फिरता फिरता मनातल्या मनात देवाशी बोलत होता, देवाला त्याचा प्रश्न विचारत होता की माझ्यासोबत असं का होतं. तो व्यक्ती खूप उदास होता. त्याला असं वाटत होतं की आता आपण मरून जावं, पण काय करू, माझा परिवार आहे, मी मरू पण नाही शकत, असा विचार करून तो नदी किनारी फिरत होता. त्याचा मुलगा त्या ठिकाणी खेळत होता आणि खेळताना पळत असताना त्याच्या मुलाला ठेच लागली आणि ठेच लागल्यामुळे तो मुलगा खाली पडला आणि खाली पडल्यावर त्याला एक मडका दिसला.
त्या मडक्यामध्ये काही वेगवेगळ्या रंगाचे खडे होते आणि तो मुलगा पडलेला बघून त्या व्यक्तीला खूप राग आला आणि तो व्यक्ती बोलला की हे सगळं माझ्याच बाबतीत का होतं? अरे माझ्याच मुलाला पडायचे का होते? पहिलेच माझ्या आयुष्यात इतकं सारं दुःख आहे आणि अजून माझा मुलगा पडून गेला. आता हेच व्हायचं तेवढं बाकी होतं. त्याला वाटलं सगळे सगळे त्रास मलाच का होतात? जेव्हा देवाला मी माझे दुःख सांगतोय तेव्हा तो मला अजून त्रास देतोय. आणि त्याला मनातल्या मनात खूप राग यायला लागला. तो दुःखी होऊन एका ठिकाणी बसला. जेव्हा त्याला तो मडका दिसला तेव्हा त्याने त्या मडक्यातले रंगीबेरंगी खडे उचलले आणि पाण्यात टाकायला सुरुवात केली. त्याचा राग शांत करण्यासाठी तो एक एक दगड पाण्यात फेकू लागला. त्याने सगळे दगड नदीत फेकून दिले आणि त्याच्या लहान मुलाने एक खडा हातात घेतला आणि तो त्या खड्यासोबत खेळू लागला. त्याच्या वडिलाला वाटले की ठीक आहे, हा खेळतोय तर याला खेळू दे. तो त्याला म्हणाला की चल आता आपण घरी जाऊ आणि ते दोघं घरी जायला निघाले. जेव्हा ते घरी जात होते तेव्हा रस्त्यात त्यांना एक माणूस भेटला. त्या माणसाचे लक्ष मुलाच्या हातातल्या खड्याकडे गेले. त्या माणसाने सांगितले की तुमच्या मुलाच्या हातात जो खडा आहे तो खडा तुम्ही मला विकाल का? त्या बदल्यात मी तुम्हाला हवे ते देईन. त्या व्यक्तीला थोडे विचित्र वाटले. या खड्यासाठी मला हा माणूस काही पण द्यायला कसं काय तयार होऊ शकतो? या माणसाला हा खडा का विकत घ्यायचा असेल ते आपण विचारू, असा त्याने मनातल्या मनात विचार केला. तो व्यक्ती त्या माणसाला म्हणाला, ठीक आहे, मला काय फरक पडतो, किती पैसे द्याल याचे? तेव्हा त्या माणसाने सांगितले की हा काही साधारण खडा नाही, हा खडा खूप किमती आहे आणि याची किंमत खूप आहे आणि याच्या बदल्यात मी तुला हवे तितके पैसे देऊ शकतो. जेव्हा त्याने या माणसाचे म्हणणे ऐकून घेतले तेव्हा त्याला खूप नवल वाटले. अरे मला तर या खड्यानी भरलेलं मडकं भेटलं होतं आणि मी रागाच्या भरात सगळे साधारण खडे म्हणून फेकून दिले. आणि तो व्यक्ती परत त्या नदी किनारी गेला ते खडे शोधण्यासाठी, पण त्याने ते पाण्यात फेकले असल्यामुळे त्याला काही पुन्हा ते खडे मिळाले नाहीत. तर मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला खूप छान संदेश भेटतो की आपल्या जीवनात जेव्हा कधी तुम्हाला ठेच लागेल ना, म्हणजेच तुमच्या आयुष्यात कोणतंही दुःख येईल ना, तेव्हा हरवून जाऊ नका. असे समजा की त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळणार आहे.
जे तुमच्यासाठी झालं आहे त्यातही तुमच्यासाठी काही मौल्यवान खजिना लपलेला असेल. फक्त दुःखाच्या वेळी स्वतःला ती गोष्ट समजत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी विचारामध्ये अडकलेलो असतो. आपल्या दुःखाचा विचार करत असतो, अडचणींचा विचार करत असतो की मी हारलो, माझे असे झाले, माझे तसे झाले, मला सुख नाही, असा विचार करून आपण आपल्या अनमोल जीवनाला वाया घालवतो. मित्रांनो, जगण्याची किंमत त्यांना विचारा ज्यांच्याकडे जगण्यासाठी वेळच नाही. त्यांना एक एक क्षणाची किंमत माहीत असते. त्यांना वाटते की अजून थोडे दिवस मी जगू शकलो असतो तर. आणि काही जण त्यांच्याकडे वेळच वेळ असतो, ते वेळ वाया घालवतात फक्त विचार करण्यात. म्हणून तसे करू नका. तुम्ही तुमच्या मनाने हारू नका. कितीही संकट येऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, मनाला नेहमी स्ट्रॉंग ठेवा. प्रॉब्लेम कसाही असो, तुम्ही जर मनात नेहमी हा विचार ठेवलात ना, मला कुठल्याच गोष्टीचा काहीच फरक पडत नाही, जर तुमच्या मनाने असे ठरवले ना, तर तुम्हाला या जगातील कोणतीच गोष्ट दुःखी करू शकणार नाही. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. जय जय रघुवीर समर्थ.